मित्रांनो, A N V creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडा वाचून दाखवणार आहे. धड्याचे नाव लोभी कुत्रा. एक कुत्रा रस्त्याने चालला होता. त्याला रस्त्यावर एक भाकरीचा तुकडा सापडला. भाकरीचा तुकडा तोंडात धरून तो धावू लागला. कुत्रा एका पुलावर येऊन थांबला. पुलाखाली खूप पाणी साचलेले होते. कुत्र्याने पाण्यात पाहिले. त्याला पाण्यात एक कुत्रा दिसला. त्याच्याही तोंडात भाकरीचा तुकडा होता. त्याला वाटले, पाण्यातल्या कुत्र्याच्या तोंडातून आपण भाकरीचा तुकडा हिसकावून घ्यावा. तो तोंड उघडून भुंकू लागला. तोच त्याच्या तोंडातून भाकरीचा तुकडा पाण्यात पडला. मित्रांनो, हा धडा इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील होता. असेच जुने मराठी बालभारती पुस्तकातील धडे, जुन्या आठवणीतले धडे तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा.